हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला, उठले झोपेतून, सगळ्यांच्या झोपी झाल्यात, उठले सगळं. एवढा पाऊस लागलाय बाहेर, एवढा पाऊस.
मी नाही झोप.
अरे एवढा थंडी वाजते, काय सांगेल. थंडी वाजते का टाकल्या तुला?
नाही.
नाही वाजत. तर चला, माझं छोटंसं पार्सल आले तर त्याचाच ब्लॉग बनवणार आहे.
मम्मी लवकर कर.
आज ब्लॉग बनवायला टाईमच नाही भेटला. तर चला बघूया काय आले पार्सल आणि चांगलं आले का नाही बघूया पहिली गोष्ट. तर चला तुम्हाला दाखवते आज मी पार्सल काय मागवले. तर एवढं थंडी वाजते हे बघा. पार्सल म्हटलं की लेकरांना काय वाटतंय, तिचं पार्सल आहे. पहिलं पार्सल मागवले होतं, एवढं नाही चांगलं आलं म्हणून, आलं होतं चांगलं पण छोटं आलं होतं म्हणून एक्सचेंज केले आणि आता आले बघा एवढं. तर फाड ना असं एकदम हाताने फाड तेवढं काय.
अगं रिटर्न करायचं असेल तर?
हां ते पण आहे. किती हुशार आहे माझं बाळ बघा. तर बघूया काय आहे पार्सलमध्ये. फाडणार आहे बाळा लवकर. एवढं छोटंसं आहे बाळा.
मोठा आलंय.
आलंय ना. गेल्या वेळेस 12 वर्षाचं टाकलं होतं, 10 वर्षाची आहे पण तिला 12 वर्षाचं लागतं. आणि हे बघा इकडं फोन आला, कोणाचा आला काय माहिती नाही, पप्पांचा आहे ना. हे बघा आलंय ना बरोबर.
हॅलो, हा काकी.
तर बघा तिच्या फ्रॉक थांब.
हा दोन.
तर बघा आता पण छोटंच आले राव. टकलू तू आता मोठी का व्हायली ग एवढी? 12 वर्षाचा आहे तो, तू 10 वर्षाची फक्त. तर मग मी काय केलं होतं, 10 वर्षाची तर 12 वर्ष टाकलं होतं, तरी पण छोटाच पडायला लागला राव. जाऊ दे, फेकून दे आता, मी नाही चेंज कर.
टकल्या देऊ?
टकलूला येते का? तिला पण नाही येत.
येते. बघ खाली.
येतंय तरी माझी पुतणी आहे तर तूच घाल टकलू, जाऊन दे आता. हां घाल तू, तिला होतच नाही. दोनदा दिमाग खराब झाला. 14 वर्षाचं टाकायला लागेल बाळा.
हा.
10 वर्षाची आहे ना, मग एवढं 12 वर्ष दोन जास्त टाकले तरी छोटंच आले. जाऊन दे आता, मरू दे तिकडं, जाऊन दे आता, राहून दे.
काय करायचं?
टकलू घालल, घालते ना टकल्या, घालणार ना, घाल मग. तर चला असं होतंय तर प्लीज ऑनलाईन शॉपिंग नका करू. किती मी बघा इकडे टाकलं होतं 12 इयर्सचं टाकलं होतं साईज बघा, 13, 12 13 इयर्सचं, ती आहे 10 वर्षाची. अरे यार मूडच खराब झाला. तिला लय आवडला होता कलर, पण जाऊन द्या पिल्लू, आपण बाहेर जाऊन द्या, आपण घेऊ बाहेरून. आता मी तर काय करणार, ते आलंयच तसं पार्सल.
तुम्ही
मी काय केलंय आता, आहे का आता? तर चला, रुसली ती रडून तिकडच्या रूममध्ये गेली. तर चला जाऊन द्या. तर असं पार्सलचं कुटाने आहेत नका करू नाही का ऑनलाईन शॉपिंग. कपडा पण एवढा खास नाही हे बघा, पण तिला काय आवडला होता काय माहिती बाबा. टकलो तुला मी बाहेरून आणते 2-3 बस का. हे असलं काय आहे?
हे असलं छोटं.
हां, छोटे हे टकलू घालते आता. धर टकलू. ती माझी पुतणी आहे, तिला व्हायला ही आहे. किती वर्षाची आहे ग पिलू? किती वर्षाची आहे तू?
5.
5 नाही, 6, 7 इयर्सची आहे. तर चला, हिला देऊन टाकते. तर चल, माझी त्यात काय चुकी? टकलू रुसतीयस, तुम्ही असंच करता म्हणतीये. उठ चल, रेडी हो, चल, ट्युशनला जायचं टाइम होते. रुसली बघा. पण मी ऑर्डर तिनंच दिला होता, ऑर्डर 12 महिन्याचा दिला होता. तर तो छोटा आला तर मी एक्सचेंज करून 13 इयर्सचं टाकलंय, तरी पण छोटा आलं. त्यात मेरी गलती कुछ नाही. मी तुला जाणार आहे आता शॉपिंगला, ताईला कपडे कॉलेजसाठी आणायला, मग तुला मी घेऊन येते. ये चल, काय खायचं खायला चल. तर चला, प्लीज ऑनलाईन शॉपिंग नो. मी जास्त करतच नाही, पोरच करतात. मी जास्त असं घरातल्या वस्तूच करते, कपडे नाही करत. तर असं असतंय. तर प्लीज करू नका ऑनलाईन शॉपिंग. तर चला, हे बघा, आमच्याकडे एवढा पाऊस पडतोय आज, काय सांगायचं, लय पाऊस पडतोय. तर चला, आम्ही आता असे कपडे सुकवले. तर बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आमच्या इकडे दोन चिमण्या आहेत हा. तुम्हाला तर माहीत आहे, जुने ब्लॉगर असं. तर ह्याचा पार्टनर काढला, त्याची डेथ झाली, तर तो एवढा ओरडतो, एवढा ओरडतोय. तर जोडीदार जरुरी आहे लाईफमध्ये बघा. तर हे बघा, एकटाच आहे, एवढा ओरडते. आता इथं मी आले म्हणून शांत आहे, तिकडे गेलं ना खूप ओरडतं ना. अशी पाळीव पक्षी वापर घरामध्ये पाळायलाच नाही पाहिजे, पण आमचे पोरं खूप हट्टी आहेत. ती आता माझी पुतणी बघितली ना, तिला पाहिजे होतं म्हणून आणलं. तर हे बघा, इकडं जाते तिकडं जाते. आणि ही दोघं पण बघा इकडं, हे दोघं आहेत, पण ह्याचा पार्टनर गेला राव. चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बिचारी काय झालं बिट्टू गेली. हे बघा किती त्याचा जीव तळमळ होते. तर चला, आजसाठी एवढंच.